ज्या वेळेला ज्या वेळेला सुधा भाऊंनी अपक्ष उमेदवार राहण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला अनेकांनी घोषणा केल्या की सुधा भाऊंची पावर आता तेवढी राहिली नाही, कारण की ते अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. पण या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचंय, वाघ जंगलात असला काय आणि जंगलातून मोकळ्या मैदानात आला काय, वाघ हा नेहमी वाघच असतो आणि त्याची दहशत कधीही कमी होत नाही. ही दहशत आहे. काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद मी विरोधकांची ऐकली, त्यामध्ये एका विरोधकाने सांगितलं की कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार कधीच निवडून येत नाही, हा या कर्जत खालापूर मतदारसंघाचा इतिहास आहे. पण मला त्यांना हेच सांगायचंय की एका अपक्ष उमेदवाराच्या पाठीशी एवढा सारा जन समुदाय असणं आणि प्रमुख उमेदवार असलेल्या उमेदवाराला एका अपक्ष उमेदवाराची भीती वाटणं हा सुद्धा या कर्जत खालापूर मतदारसंघाचा इतिहास आहे. आणि आम्ही तो इतिहास विसरलेलो नाहीये, कारण ज्यांच्या पदस्पर्शाने, ज्यांच्या रक्तरंजित इतिहासाने ही भूमी पावन झाली.